त्यानंतर जय साई गोविंद पथक पाच थर आपण सुद्धा तयार राहायचे. उपविभाग समन्वय आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री नागेशजी गमरे साहेब, जरा जोरदार टाळ्यांचा गजर गमरे साहेबांसाठी. आम्हाला नेहमीच सहकार्याची साथ त्यांच्याकडून लाभत असते. शिवसम्राट मालाडचं स्थानिक आहे गोविंदा पथक. आपले आदरणीय किरण गेनू साहेब यांचा सुद्धा इथे सन्मान होतोय. आदरणीय किरण गेनू साहेब यांचा सन्मान होतोय. एक दोन तीन चार पाच सहा थरांची सलामी दिलेली आहे आणि या मंडळासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. या विभागातलं इथेच हे मंडळ आहे राहणारे सर्व, त्यामुळे टाळ्यांचा गजर व्हायला पाहिजे. आपल्या या गोविंदांना आपण नेहमीच सहकार्य केलं पाहिजे.